बे एके बे, बे दोन्ही चार, बे त्रिक सहा, बे चौक आठ, बे पंचे दहा, बे सकून बारा, बे साती चौदा, बे आठी सोळा, बे नव्वे अठरा, बे दहा वीस. तीन एके तीन, तीन दोन्ही सहा, तीन त्रिक नऊ, तीन चौक बारा, तीन पाचे पंधरा, तीन संग अठरा, तीन सात एकवीस, तीन आठ चोवीस, तीन नवे सत्तावीस, तीन दहा तीस. चार एके चार, चार दोन्ही आठ, चार त्रिक बारा, चार चौक सोळा, चार पंचे वीस, चार सकून चोवीस, चार सात अठ्ठावीस, चार आठ बत्तीस, चार नवे छत्तीस, चार दहा चाळीस. पाच एके पाच, पाच दोन दहा, पाच त्रिक पंधरा, पाच चौक वीस, पाच पाच पंचवीस, पाच संग तीस, पाच सात पस्तीस, पंच आठ चाळीस, पाच नवे पंचेचाळीस, पाच दहा पन्नास. सहा एके सहा, सहा दोन्ही बारा, सहा त्रिक अठरा, सहा चौक चोवीस, सहा पंचे तीस, सहा सहा छत्तीस, सहा साती बेचाळीस, सहा आठ अठ्ठेचाळीस, सहा नऊ चोपन्न, सहा दहा साठ. सात एके सात, सात दोन चौदा, सात त्रिक एकवीस, सात चौक अठ्ठावीस, सात पाच पस्तीस, सात सकून बेचाळीस, सात साती एकोणपन्नास, सात आठ छप्पन, सात नवे त्रेसष्ट, सात दहा सत्तर. आठ एके आठ, आठ दोन्ही सोळा, आठ त्रिक चोवीस, आठ चौक बत्तीस, आठ पंचेचाळीस, आठ संग चार, आठ साती छप्पन, आठ आठ चौसष्ट, आठ नवे बहात्तर, आठ दहा ऐंशी. नऊ एके नऊ, नऊ दोन्ही अठरा, नऊ त्रिक सत्तावीस, नऊ चौक छत्तीस, नऊ पाच पंचावन्न, नऊ संग चोपन्न, नऊ सात त्रेसष्ट, नऊ आठ बहात्तर, नऊ नऊ एक्याऐंशी, नऊ दहा नव्वद. दहा एके दहा, दहा दोन्ही वीस, दहा त्रिक तीस, दहा चौक चाळीस, दहा पंचे पन्नास, दहा संग साठ, दहा साती सत्तर, दहा आठ ऐंशी, दहा नवे नव्वद, दहा दहा शंभर. अकरा एके अकरा, अकरा दोन्ही बावीस, अकरा त्रिक तेहतीस, अकरा चौक चव्वेचाळीस, अकरा पाच पंचावन्न, अकरा संग सहासष्ट, अकरा साती सत्याहत्तर, अकरा आठ अठ्ठ्याऐंशी, अकरा नवे नव्याण्णव, अकरा दहा एकशे दहा. बारा एके बारा, बारा दोन्ही चोवीस, बारा त्रिक छत्तीस, बारा चौक अठ्ठेचाळीस, बारा पंचे साठ, बारा सकून बहात्तर, बारा सात चौऱ्याऐंशी, बारा आठ शहाण्णव, बारा नवे एकशे आठ, बारा दहा एकशे वीस. तेरा एके तेरा, तेरा दोन्ही सव्वीस, तेरा त्रिक एकोणचाळीस, तेरा चौक बावन्न, तेरा पाच पासष्ट, तेरा संग अठ्ठ्याहत्तर, तेरा सात एक्याण्णव, तेरा आठ एकशे चार, तेरा नवे एकशे सतरा, तेरा दहा एकशे तीस. चौदा एके चौदा, चौदा दोन्ही अठ्ठावीस, चौदा त्रिक बेचाळीस, चौदा चौक छप्पन, चौदा पाचशे सत्तर, चौदा संग चौऱ्याऐंशी, चौदा साती अठ्ठ्याण्णव, चौदा आठ एकशे बारा, चौदा नवे एकशे सव्वीस, चौदा दहा एकशे चाळीस. पंधरा एके पंधरा, पंधरा दोन्ही तीस, पंधरा त्रिक पंचावन्न, पंधरा चौक साठ, पंधरा पाच पंच्याहत्तर, पंधरा सहा नव्वद, पंधरा सात एकशे पाच, पंधरा आठ एकशे वीस, पंधरा नवे एकशे पस्तीस, पंधरा दहा एकशे पन्नास. सोळा सोळा एके सोळा, सोळा दोन्ही बत्तीस, सोळा त्रिक अठ्ठेचाळीस, सोळा चौक चौसष्ट, सोळा पाच ऐंशी, सोळा संग शहाण्णव, सोळा सात एकशे बारा, सोळा आठ एकशे अठ्ठावीस, सोळा नऊ एकशे चव्वेचाळीस, सोळा दहा एकशे साठ. सतरा एके सतरा, सतरा दोन्ही चौतीस, सतरा त्रिक एकावन्न, सतरा चौक अडुसष्ट, सतरा पाच पंच्याऐंशी, सतरा संग एकशे दोन, सतरा सात एकशे एकोणीस, सतरा आठ एकशे छत्तीस, सतरा नऊ एकशे त्रेपन्न, सतरा दहा एकशे सत्तर. अठरा एके अठरा, अठरा दोन छत्तीस, अठरा त्रिक चोपन्न, अठरा चौक बहात्तर, अठरा पाच नव्वद, अठरा संग एकशे आठ, अठरा सात एकशे सव्वीस, अठरा आठ एकशे चव्वेचाळीस, अठरा नऊ एकशे बासष्ट, अठरा दहा एकशे ऐंशी. एकशे एक एकोणीस, एकोणीस दोन्ही अडतीस, एकोणीस त्रिक सत्तावन्न, एकोणीस चौक शहात्तर, एकोणीस पाच पंच्याण्णव, एकोणीस सहा एकशे चौदा, एकोणीस सात एकशे तेहतीस, एकोणीस सात एकशे बावन्न, एकोणीस नऊ एकशे एकाहत्तर, एकोणीस दहा एकशे नव्वद. वीस एके वीस, वीस दोन चाळीस, वीस त्रिक साठ, वीस चौक ऐंशी, वीस पाच शंभर, वीस संग एकशे वीस, वीस सात एकशे चाळीस, वीस आठ एकशे सात, वीस नऊ एकशे ऐंशी, वीस दहा दोनशे.
एकवीस एके एकवीस, एकवीस दुने बेचाळीस, एकवीस त्रिक त्रेसष्ट, एकवीस चौक चौऱ्याऐंशी, एकवीस पाच एकशे पाच, एकवीस सक एकशे सव्वीस, एकवीस सात एकशे सत्तेचाळीस, एकवीस सात एकशे अडुसष्ट, एकवीस नऊ एकशे एकोणनव्वद, एकवीस दहा दोनशे दहा, बावीस एके बावीस, बावीस दोन चव्वेचाळीस, बावीस त्रिक सहासष्ट, बावीस चौक अठ्ठ्याऐंशी, बावीस पाच एकशे दहा, बावीस सक एकशे बत्तीस, बावीस सात एकशे चोपन्न, बावीस सात एकशे शहात्तर, बावीस नऊ एकशे अठ्ठ्याण्णव, बावीस दहा दोनशे वीस, तेवीस एक तेवीस, तेवीस दोन शेहेचाळीस, तेवीस त्रिक एकोणसत्तर, तेवीस चौक ब्याण्णव, तेवीस पाच एकशे बारा, तेवीस सक एकशे अडतीस, तेवीस सात एकशे एकसष्ट, तेवीस सात एकशे चौऱ्याऐंशी, तेवीस नऊ दोनशे सात, तेवीस दहा दोनशे तीस, चोवीस एक चोवीस सात चार, चोवीस त्रिक बहात्तर, चोवीस चौक शहाण्णव, चोवीस पाच एकशे वीस, चोवीस संग एकशे चौवेचाळीस, चोवीस सात एकशे अडुसष्ट, चोवीस सात एकशे ब्याण्णव, चोवीस नऊ दोनशे सोळा, चोवीस दहा दोनशे चाळीस, पंचवीस एके पंचवीस, पंचवीस दोन्ही पन्नास, पंचवीस त्रिक पंच्याहत्तर, पंचवीस चौक शंभर, पंचवीस पाच एकशे पंचवीस, पंचवीस संग एकशे पन्नास, पंचवीस सात एकशे पंच्याहत्तर, पंचवीस सात दोनशे, पंचवीस नव्वे दोनशे पंचवीस, पंचवीस दहा दोनशे पन्नास, सव्वीस एके सव्वीस, सव्वीस दोन्ही बावन्न, सव्वीस त्रिक अठ्ठ्याहत्तर, सव्वीस चौक एकशे चार, सव्वीस पाच एकशे तीस, सव्वीस संग एकशे छप्पन, सव्वीस सात एकशे ब्याऐंशी, सव्वीस सात दोनशे आठ, सव्वीस नव्वे दोनशे चौतीस, सव्वीस दहा दोनशे साठ, सत्तावीस एके सत्तावीस, सत्तावीस दोन्ही चोपन्न, सत्तावीस त्रिक एक्याऐंशी, सत्तावीस चौक एकशे आठ, सत्तावीस पाच एकशे पस्तीस, सत्तावीस सहा एकशे बासष्ट, सत्तावीस सात एकशे एकोणनव्वद, सत्तावीस सात दोनशे सोळा, सत्तावीस नव्वे दोनशे त्रेचाळीस, सत्तावीस दहा दोनशे सत्तर, अठ्ठावीस एके अठ्ठावीस, अठ्ठावीस दोन्ही छप्पन, अठ्ठावीस त्रिक चौऱ्याऐंशी, अठ्ठावीस चौक एकशे बारा, अठ्ठावीस पाच एकशे चाळीस, अठ्ठावीस सहा एकशे अडुसष्ट, अठ्ठावीस सात एकशे शहाण्णव, अठ्ठावीस सात दोनशे चोवीस, अठ्ठावीस नव्वे दोनशे बावन्न, अठ्ठावीस दहा दोनशे ऐंशी, एकोणतीस एके एकोणतीस, एकोणतीस दोन्ही अठ्ठावन्न, एकोणतीस त्रिक सत्याऐंशी, एकोणतीस चौक एकशे सोळा, एकोणतीस पाच एकशे पंचेचाळीस, एकोणतीस संग एकशे चौऱ्याहत्तर, एकोणतीस सात दोनशे तीस, एकोणतीस सात दोनशे बत्तीस, एकोणतीस नव्वे दोनशे एकसष्ट, एकोणतीस दहा दोनशे नव्वद, तीस एके तीस, तीस दोन्ही साठ, तीस त्रिक नव्वद, तीस चौक एकशे वीस, तीस पाच एकशे पन्नास, तीस संग एकशे ऐंशी, तीस सात दोनशे दहा, तीस सात दोनशे चाळीस, तीस नव्वे दोनशे सत्तर, तीस दहा तीनशे.
Scout clap go. छान, खूप छान.